जगातल्या सर्वोत्तम 5 विद्यापीठांचा कॅम्पस आता नवी मुंबईत स्थापन होणार आहे. यामध्ये ब्रिटनची 2 विद्यापीठं, अमेरिकेचं तंत्रज्ञान आणि संशोधन विषयक विद्यापीठ, इटलीचं IED विद्यापीठ अशा प्रतिष्ठित विद्यापीठांचा समावेश आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुंबई रायझिंग या कार्यक्रमात इच्छापत्र प्रदान केल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या पत्रकार परिषदेला केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आणि उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. नवी मुंबईत एज्युसिटी स्थापन करण्याची घोषणा सरकारनं केली होती, त्याची प्रत्यक्ष सुरुवात आजपासून होतीये. या विद्यापीठांमधलं शिक्षण भारतीय विद्यार्थ्यांना अल्पदरात आणि सहज उपलब्ध होणार आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं. या शिक्षणामुळे भारत वैश्विक शिक्षणाचं केंद्र होईल. सर्वाधिक वेगानं वाढणाऱ्या भारतासारख्या अर्थव्यवस्थेला आवश्यक असं कुशल मनुष्यबळ आपण निर्माण करू शकतो, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
देशाचा परकीय चलन देखील आपण वाचवू शकू आणि त्यासोबत इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही सगळी गुंतवणूक आणि उलाढाल होत असल्यामुळे त्याचा एक आर्थिक परिणाम जो आहे तोही प्रचंड मोठा असेल. एक प्रकारे मुंबईला ग्लोबल एज्युकेशन हब बनवण्याचं आपलं स्वप्न या ठिकाणी आज सुरू होत आहे आणि मी त्याकरता भारत सरकारचे माननीय पंतप्रधान मोदीजींचे आणि माननीय मंत्री धर्मेंद्र प्रधानजींचे मनापासून आभार मानतो.
या विद्यापीठांबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान आणि शिक्षण मंत्र्यांचे आभार मानले. परदेशी विद्यापीठाचं शिक्षण देशात उपलब्ध राहावं यासाठी गेल्या वर्षी UGCच्या धोरणात बदल करण्यात आले, ते फलद्रूप होत असल्याचं धर्मेंद्र प्रधान यावेळी म्हणाले.
और आज की जो 5 हमने ग्लोबल स्टैंडर्ड्स की यूनिवर्सिटियों को LOI दिए और पिछले सप्ताह में हम लोगों ने UK के लिवरपूल को भी LOI दिए हैं। ये सब मिला के अब तक 9 foreign university are here in our country. Some of them have started their courses, some of them will start this year only, and by next academic year, almost all of them will started teaching process in this.